राजपाल चा सेल म्हणजे कमीत कमी किंमत कमी आणि भरपूर व्हरायटी गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपाल मध्ये सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार चादर बेडशीट्स ब्लँकेट्स पिलो कवर्स पडद्याचे कापड असं सर्व काही राजपाल मध्ये म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच राजपाल हो ना राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा जगातील चौथे सर्वोच्च शिखर असलेले माउंट लोत्से उंची आठ हजार पाचशे सोळा मीटर या शिखरावरून साईनाथ महाराजांचा केलेला गजर अनंत अनंतकोटी ब्रह्मांड नायका राज, योगी राज, स्री सद्गुरू, महराज की जय साईनामाचा जयघोष करत पोलिस निरीक्षक द्वारका डोखे यांनी माउंट लोहतचे शिखर सर केलाय अहिल्यानगर जिल्ह्यातील रहिवाशी आणि सध्या महाराष्ट्र पोलिस दलात ठाणे मुंबई येथे पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेल्या श्रीमती द्वारका डोखे यांनी जगातील चौथ्या क्रमांकाचं उंच शिखर माउंट लोहत्से हे यशस्वीरित्या सर करून भारताचा तिरंगा आणि श्री साईबाबांचं चा छायाचित्र असलेली शॉल शिखरावर फडकवली आहे साईनामाचा जयघोष करत त्यांनी केवळ महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण भारताचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उजळवलंय ही मोहीम अत्यंत कठीण आणि धाडसपूर्ण असून यासाठी अपार शारीरिक आणि मानसिक तयारी आवश्यक असते हिमालयातील कठोर हवामान प्रचंड थंडी आणि कमी ऑक्सिजनच्या आव्हानांना तोंड देत डोखे यांनी आपली दृढ श्रद्धा निष्ठा आणि जिद्दीचं दर्शन घडवलंय भारतात परतल्यावर त्यांनी थेट शिर्डी गाठून श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय संस्थांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडिलकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला गेलाय या साहसी मोहिमेची सुरुवात मी शिर्डीच्या दर्शनानं केली होती संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी साईबाबांचं नाव हिमालयात पोहोचवण्याची विनंती केली होती ती जबाबदारी यशस्वीपणे पार पाडता आली याचा मला विशेष अभिमान आहे असं डोखे यांनी म्हटलंय वृत्तसंकलन विभाग सी न्यूज मराठी शिर्डी नमस्कार ओम साईराम यावर्षी मागच्या वर्षी म्हणजे माझ्याकडनं माउंट एव्हरेस्ट शिखर सर केलेली मी महाराष्ट्र पोलीस दलातील आपल्या नगर जिल्ह्यातील पहिली महिला आहे पहिली गिर्यारोहक आहे आणि मागच्या वर्षी माउंट एव्हरेस्ट झाल्यानंतर साहेबांकडनं मला वारंवार सत्कारासाठीचं निमंत्रण होतं पण अनावधानाने येणं झालं नव्हतं मग यावर्षी जगातलं जे चार नंबरचं चा शिखर आहे माऊंट लोत्से म्हणून ज्याची उंची आठ हजार पाचशे सोळा मीटर आहे तर ते करण्यासाठी जाणार होते तर त्यावेळेस प्रम प्रमोदादांच्या ह्याच्याने पुढाकाराने म्हणे म्हणता येईल तिथं हे करून गेल्या साहेबांकडनं माझं साईनाथांच्या दरबारामध्ये माझं स्वागत झालं तिरंगाध्वज पहिल्यांदा साईनाथांच्या दरबारामध्ये फडकला गेला तो आणि मला सा साहेबांकडनं सत्कार करताना मला साईनाथांची ही जी शॉल आहे ते एक माझ्याकडं एक जबाबदारी म्हणून देण्यात आलं होतं की बाबा यापूर्वी साता समुद्रा पार पलीकडं साईनाथ सर्व जगामध्ये पसरलेले आहेत पण हिमालयांच्या रांगांमध्ये अजूनपर्यंत साईनाथांचा गजर किंवा साईनाथांबाबतची साईनाथांची प्रतिमा तिथं झळकलेली नव्हती तर ती जबाबदारी साहेबांनी माझ्यावर यावर्षी टाकलेली होती तर यावर्षी ती जबाबदारी घेऊनच सकाळी काकड आरती करून मी बारा ता नऊ तारखेला नऊ एप्रिलला प्रवासाला सुरुवात केली होती तसा माझा प्रवास बारा एप्रिलला सुरू झाला होता सायनाथ आपलं माउंट लोत्सेकरताचा एकोणीस तारखेला मी बेस कॅम्प या ठिकाणी पोहोचले एकदम स व्यवस्थित तब्येत म्हणजे साईनाथांच्या आशीर्वादामुळं सर्वांच्या सदिच्छाबरोबर असल्यामुळं कुठलाही त्रास प्रवासामध्ये झालेला नव्हता पण नंतरचा कस लागला खरा तो शेवटच्या जर्नीच्या ह्याच्यामध्ये समिट पुश करताना मला यावेळेस दोन वेळा मागच्या वेळेस मी माउंट एव्हरेस्ट एका ह्याच्यामध्ये समिट पुश घेतलं होतं पण यावेळेस मला दोन वेळेस माउंट लोत्सेसाठी जाताना जाताने जावं लागलं की जशी म्हणता येईल साईनाथांकडून एक सत्वपरीक्षा माझ्यासाठी झाली पहिल्या समिटला ज्या वेळेस गेले होते अचानकपणे पन्नास पंचावन्नच्या वेगानं वारं सोसाट्याचा वारा सुरू झाल्यामुळं मला असं वाटलं की हाताची पाच बो दहा बोटं आणि पायाची दहा बोटं मला कापण्याची वेळ येणार आहे माझी बोटं थंड पडलेली आहे संवेदना नष्ट झालेल्या होत्या म्हणून मी आठ तास करून खाली आले पण खाली आल्यानंतर साहेबांनी दिलेली जबाबदारी जाणवली की मला ती साईनाथांची प्रतिमा मला हिमालयामध्ये झळकवायची आहे आणि मग साईनाथांकडूनच आशीर्वाद साईनाथांचा अंगारा जी बेवर म्हणता येईल तो ठेवला गेला साईनाथांच्या अंगारा किंवा साईनाथांचा पुन्हा तो जय म्हणता येईल की जस्ट जो आपण मंदिरामध्ये पण आपला जे गोष्ट चालू असतो त्याप्रमाणे साईनाथांकडनंच ती ताकद घेऊन मी माझा हा सेकंड अटेम्प्ट जो होता तो पूर्ण केला आणि तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सा सात वाजून पंचवीस मिनिटांनी त्या टोकावर मी पोहोचले त्या टोकावर पोहोचल्यानंतर महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वज देशाचा राष्ट्रध्वज देशाचं राष्ट्रगीत बरोबरच साईनाथांचा जो जयकार मी केलेला आहे तो पुन्हा मी करू इच्छिते अनंतकोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय हा जैन त्या हिमालयामध्ये झाला साईनाथांनी मला हिमालयामध्ये साईनाथांचं सा नाव म्हणजे मी घेण्याची ताकद मला जी साईनाथांकडून मिळालेली त्यांना त्यासाठी मी साईनाथांची शतशाहरुणी आहे द्वारका डोके या अहमदनगर जिल्ह्याच्या भूमिपुत्र आहेत आणि हे सर्व आमच्या अहमदनगर जिल्ह्यासाठी जी आहे ती अभिमानाची बाब आहे आणि वयाच्या एकान एक्कानव्या वर्षी त्यांनी हे शिखर सर केलेलं आहे ही सुद्धा जी आहे ती सर्वात मोठी गोष्ट आहे बाबांचं जे वस्त्र संस्थांच्या वतीने देण्यात आलेलं होतं ते वस्त्र जे आहे त्यांनी ते माउंटलोजचे शिखरावर फडकावलं हे सुद्धा आमच्या सर्वांच्या दृष्टीने जे आहे भक्तांच्या दृष्टीने जे आहे ते अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत कार्यरत असलेल्या द्वारका डोके या श्री साईबाबांच्या भक्त आहे मागील वर्षी जे आहे त्यांनी माउंट एवरेस्ट शिखर जे आहे ते सर केलेलं होतं यावर्षी त्यांनी जगातील माउंट लोत्से हे जगातील चौथ्या क्रमांकाचं उंचीवरचं शिखर जे आहे त्यांनी ते सर केलेलं आहे या मोहिमेवर जाण्यापूर्वी जे आहे त्यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं होतं आम्ही सर्वांनी मिळून जे त्यांना शुभेच्छा दिलेल्या होत्या त्यांनी हे शिखर जे आहे ते सर केलेलं आहे आणि माउंट लोत्से शिखरावर जे आहे ते बाबांच्या नामाचा जयघोष त्यांनी केलेला आहे ही सर्व जी आहे आमच्या सर्व साईभक्तांसाठी महाराष्ट्र पोलिस दलासाठी आणि सर्व आमच्या नागरिकांसाठी जी आहे ती तें अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे त्यांच्या या यशाबद्दल मी श्री साईबाबा संस्थांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो हे एवढं मोठं उंचीवरचं शिखर जे आहे सर करणे हे निश्चितचपणे मोठी कामगिरी आहे त्यासाठी मोठे कष्ट करावं लागतात हे सर्व कष्ट सहन करण्याची शक्ती त्यांना आ, बाबा देव त्याचप्रमाणे इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा जे आहेत जे जगातलं एक नंबरचं शिखर जे आहे ते सर करण्याची शक्ती श्री साईबाबा त्यांना देव अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा श्री साईबाबा संस्थांच्या वतीने जे ती मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो जगातील चौथे सर्वोच्च शिखर असलेले माउंट लोत्से उंची आठ हजार पाचशे मीटर या शिखरावरून साईनाथ महाराजांचा केलेला गजर अनंतकोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की साई कमल फर्निचर आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध तसच कपाट शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेर मधील सायकमल फर्निचर सायकमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचर ला प्रोपरायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न